मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला असून या निर्णयामुळे मराठी भाषा अधिक समृद्ध होण्यास निश्चितच मदत होणार आहे. आपली मराठी भाषा साता समुद्रापलीकडे पोहोचेल असा विश्वास साहित्यिकांमध्ये व्यक्त होतोय. मराठी साहित्य परिषदेचे सोलापूर शाखा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर देविदास गुरव यांनी शासनाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. याशिवाय अभिजात दर्जा मिळाल्याने साहित्यिकांनी नवसाहित्यिकांची जबाबदारी वाढली असून दर्जेदार लेखन साहित्य आणि सुदृढ समाज निर्मितीसाठी विपुल लेखन करणे गरजेचे आहे. या निर्णयामुळे राज्यातील विभागनिहाय साहित्याची चढाओढ कमी होऊन प्रमाण भाषा अधिक समृद्ध होण्यास मदत होणार असल्याचं डॉक्टर गुरव म्हणाले. मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी अनेक वर्षांपासून शासन स्तरावर धूळ खात पडून होती. प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेत अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा प्रमुख ठराव असायचा. त्यानंतर हा मुद्दा बासनात गुंडाळून पडायचा. आता राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून मराठी भावे मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा मिळवून घेतला आहे. आता यापुढे खऱ्या अर्थाने मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी साहित्याच्या निर्मितीसाठी तसेच नवोदय लेखकांसाठी हे चांगलं व्यासपीठ निर्माण होणार आहे, हे मात्र नक्की.